हाय, मी यशोदा. चला तर मग आज मी तुम्हाला शिकवणार आहे कमल तोडे कसे बनवतात. मग त्याच्यासाठी बघा हा मी काय घेतलेला आहे, कमलचे पेंडेंट घेतलेले आहेत आणि हा बघा 1 mmचा गोल्डनचे बीट्स आहेत आणि हे आहे 5 mmचे मोती आहेत. आणि अजून आपल्याला काय लागतं, हा बघा हे 2 बँगलचे बेस घेतलेले आहेत. आणि हे लास्ट मला व्हिडिओमध्ये विचारलं होतं की तुम्ही कुठलं वायर वापरला होता, मला कमेंट आली होती. तर बघा हा वायर आहे 0. तर हा बघा हा कटर आहे आणि हा नोज प्लायर आहे. तर चला आपण स्टार्ट करूयात की हे पेंडेंट बनवायसाठी आपल्याला अगोदर आपण काय करावं लागतं, आपल्याला वायर घ्यायचा आहे, 0.3 mmचा वायर घ्यायचा आहे. ह्या बघा थोडं जास्तच घ्या, का म्हणजे मी तुम्हाला लास्ट टाईम म्हणजे मोहिनी तोडे जसे बनवायला शिकवला होता ना त्या पद्धतीनं नाही शिकवलं, ह्याच्यामध्ये हे थोडं वेगळं शिकवलेलं आहे. म्हणजे दोन्ही पद्धतीनं आपण बनवता येतो, त्यामुळं थोडं वायर जास्त घ्या, जेणेकरून आपण त्याच उरलेल्या वायरनं आपण बँगलच्या बेसवर त्याला रॅप करून घ्या. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसला असेल ज्या पद्धतीनं मी त्याला फिटिंग करून घेतलेलं आहे त्या पद्धतीनं तुम्ही त्याला फिटिंग करून घ्यायचं आहे व्यवस्थितपणे. आणि ह्या मोती आपण जसं मोहिनी तोडेला वगैरे टाईटली घेतलं होतं ना, जसं मंगळसूत्राला वगैरे, त्याच पद्धतीनं गॅप न देता आपल्याला ह्या मोती असे हे करून घ्यायचे आहेत, सेट करून घ्यायचे आहेत. हा बघा ह्याला पण साधारण 10च मोती लागतात, जास्त नाही लागणार. पेंडंटच्या पूर्ण साईडनी 10 मोती बसवतात. हा बघा अशा पद्धतीनं आपल्याला काय करायचं आहे. हा बघा तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, व्हिडिओ चांगलं बघा म्हणजे जेणेकरून तुम्हाला समजेल. जर समजलं नसेल तर रिपीट रिपीट बघा, तुम्हाला समजेल, नक्कीच समजेल. मी इतक्या सोप्या पद्धतीनं सांगायचा प्रयत्न करते की तुम्हाला ते समजेल, सहजपणे समजेल, हेच माझा प्रयत्न असतं बरं का. हे तोडे बनल्यावर ना इतके सुंदर दिसतात ना हातात घातल्यावर. हे जे ऑर्डर मी खूप केलेले आहेत बरं का, नाही नाही म्हणत तरी एक 10-15 ऑर्डर ह्या तोड्यांचे झालेले आहेत. जर तुम्हाला पण ऑर्डर करायचा असेल तर ह्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता आणि मला ऑर्डर करू शकता. हा बघा तुम्ही कुठेही राहत असाल तरी तुम्हाला फ्री डिलेवरी भेटेल ऑर्डरची, म्हणजे डिलेवरी शिपिंग चार्ज वगैरे काहीच घेणार नाही मी तुमच्याकडनं. तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये हा डिलेवरी तुम्हाला भेटेल. फिनिशिंग तरी तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघतच असाल, त्याच्याबद्दल मी काय सांगावं असं नाही वाटत मला. खूप मी माझ्या परीनं जेवढं जमतं माझ्या परीनं तेवढं बेस्ट मी देण्याचा प्रयत्न करते तुम्हाला. माझे कस्टमर आहेत बऱ्याचपैकी तर तुम्ही इथं बघू शकता. हा बघा, अशा पद्धतीनं काय करायचं आहे आपल्याला, व्यवस्थितपणे रॅप करायचं आहे. ह्या तोडे इतकं सुंदर दिसतात म्हणता की काय म्हणता, मोहिनी तोडे आणि कमळाचे खूप छान दिसतात. मी आता नेक्स्ट चंद्राचे पण आणणार आहे, चंद्राचे तोडे. हां, थोडा वेळ लागेल पण मी आणेन नक्की बरं का. तुम्ही माझ्या लास्ट व्हिडिओला जे मोतीचं मी बनवलं होतं फूल, त्याला खूप छान मला रिस्पॉन्स दिला, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचं सगळ्यांचा. मला असंच सपोर्ट करत राहा, मी अजून तुमच्यासाठी इझी वेनं आणि असेच न्यू न्यू युनिक व्हिडिओ तुमच्यासाठी आणत जाईन, हा माझा प्रयत्न आहे. तुम्ही मला असंच सपोर्ट करा. तुमच्या कमेंटनी मला अजून थोडं प्रोत्साहन होतं की मी अजून छान व्हिडिओ बनवावं असं. तर बघा, असंच माझा सपोर्ट करत राहा, मला लाईक करा व्हिडिओला माझ्या आणि सबस्क्राईब करा चॅनलला जर तुम्ही नवीन माझा व्हिडिओ बघत असाल तर. हा बघा, अशा पद्धतीनं रॅप करायचं बरं का आपल्याला, जे आपण करून घेतो ना. हा बघा, हां, दोन मोतीतून घ्यायचं आहे, मग वरचं एक मोती सोडायचा, परत खालचं मोती धरून अजून एक मोती घ्यायचा, अशा पद्धतीनं. हा बघा, तर मग मी आता काय करते, हे सगळे बनवून घेते. तर चला मग, हा बघा, असं मी बनवून घेतलेलं आहे. मी दोन पद्धतीनं मी तुम्हाला सांगितलं होतं ना, हां, हे असं मी वायरचं बनवून घेतलेलं आहे. बघा, असं काय करायचं आहे, वायर सोडायचं तुम्हाला जास्त म्हटलं होतं ना. हा बघा, बँगल बेसमधून हा असं वायर पास करून घ्यायचा आहे आणि छान फिटिंग धरायचं बरं का, नाहीतर लूज पडला ना मग काय उपयोग नाही होणार, ते घालताना काढताना निघून जाईल बरं का. हा बघा, ह्या बघा, असा, हे बघा, अशा पद्धतीनं आपल्याला रॅप करायचं आहे जेणेकरून ती निघणार नाही. आपले कस्टमर आपल्याला परत कंप्लेंट करता कामा न की तुम्ही मला व्यवस्थित बनवून नाही दिलं. आपण त्यांच्याकडनं पैसे घेतो म्हटल्यावर आपलं पण कर्तव्य असतं की त्यांना व्यवस्थित आपलं काम दिलं पाहिजे. हा बघा, अशा पद्धतीनं आपल्याला हा बघा रॅप करायचा आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. हा बघा, परत होल, बँगल बेसला होल असतो ना, त्या होलमधून वायरला पास करून घ्यायचं आहे आणि सगळ्याकडनं आपल्याला व्यवस्थितपणे रॅप करून घ्यायचं आहे जेणेकरून ती निघणार नाही. जर तुमचं वायर थोडं राहिलं असेल तर असं बघा, हा असं नोज प्लायरने वायरला धरायचं आहे आणि टाईट वडत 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 आपल्याला करायचं आहे, जेणेकरून ती आपल्या हातानं जेवढं येणार नाही ते नोज प्लायरनं लवकर येईल, म्हणजे छान बसतो फिटिंगनं. हा बघा, अशा पद्धतीनं किती छान दिसतंय. हा बघा, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, खूप सुंदर दिसतंय बरं का तोडे घातल्यावर. हा बघा, तुम्ही इथं व्हिडिओमध्ये बघू शकता. अशा पद्धतीनं तुम्ही घरी बनवा, या कस्टमरचे ऑर्डर घ्या, खूप छान वाटेल बघा तुम्ही. हा बघा किती छान दिसत आहे हा, तुम्ही इथं पाहू शकता व्हिडिओमध्ये, खूप सुंदर दिसत आहे. अशाच पद्धतीनं आपल्याला काय करायचं आहे, सगळे जे आहेत साधारण मी आता हे 2-6 साईजमध्ये बनवलं आहे बरं का. 2-6 साईजला ना 8 किंवा 9, 9च लागतात शक्यतो. 8 म्हणजे कसं होतं, 8 म्हणजे खूप गॅप पडतो. 9 कमलचे पेंडंट बस होतात, हां, त्यापेक्षा जास्त लागत नाही. खूप छान दिसतात हा. हे बघा आपण बनवून घ्यायचं आहे, बनवून घेऊन मग परत बनवलं ना बँगल्स आपल्याला पण सोपं पडतं, पटपट बनता येतं. हा बघा तुम्हाला थोडंच झालंय तरी किती सुंदर दिसत आहे बघा. थोडं व्हिडिओ टाकायला लेटच झाला, पण <laughs> चालू होते माझे प्रयत्न की लवकर व्हावा, पण तो काय झाला नाही लवकर. तर हा बघा असेच मी अजून तुमच्यासाठी न्यू डिझाईन आणि युनिक आणि पटकन बनणारे असेच व्हिडिओ आणत जाईन तुमच्यासाठी. हा बघा अशा पद्धतीनं आपल्याला रॅप करून घ्यायचा आहे. हा बघा असंच परत तेच रिपीट रिपीट तेच. जर तुम्हाला हे जर अवघड वाटत असेल, म्हणजे मी दाखवलेलं आहे, जर तुम्हाला अवघड वाटत असेल तर तुम्ही ती मागं मोहिनी थोडे आपण बनवलेलं आहे ना, त्याच्यामध्ये काय करायचं आहे म्हणजे जास्त घ्यायचं, 0.3 वायर घ्यायचं आहे 0.3 mmचा. मग काय असंच आपण जसं आता ह्या होलमधून घेऊन आपण करतो ना, त्याच पद्धतीनं काय करायचं आहे, थोडं जास्त वायर घेऊन मग एक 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 पेंडेंट ठेवून मग हे करायचं आहे. म्हणजे मी ती मागं दाखवलं होतं म्हणून हे तुम्हाला नवीन टेक्निक दाखवलं होतं थोडं, की अशा पद्धतीनं सुद्धा आपल्याला करता येतो असं म्हणून. हा बघा ते जर तुम्हाला वाटत असेल खूप म्हणजे असं अडकतं वगैरे मध्ये मध्ये, तर ही सुद्धा पद्धत छान आहे आणि ह्याच्यानं सुद्धा छान रॅप होतो. तुम्ही इथं व्हिडिओमध्ये बघू शकता अशा पद्धतीनं मी रॅप केलेला आहे. हा बघा तोडे इतके सुंदर <laughs> दिसतात ना की खूप सुंदर दिसतात. अशा पद्धतीनं आपण रॅप करून घ्यायचे झालं. शक्यतो 8 ते 9च लागतात, 8 नाही 9, 2-6 साईज म्हणजे 9च लागतात बरं का, त्यापेक्षा जास्त लागत नाहीच. म्हणजे जसं व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे त्या पद्धतीनं तुम्ही करा, खूप सुंदर होतात आणि खूप छान होतात तोडे. ज्यांना येत नाही त्यांनीसुद्धा बनवू शकतात. त्या म्हणजे तशाच व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणणार आहे आणि दिसतील पण सुंदर घातल्यानंतर. हा बघा खूप सुंदर दिसतात. जर तुम्हाला रॉ मटेरियलबद्दल म्हणजे जाणून घ्यायचं असेल, रॉ मटेरियलसुद्धा माझ्याकडं भेटतो, मी तुम्हाला ती पाठवू शकते. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही मला ह्याच नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. मी तुम्हाला ह्या बांगड्याला जेवढं रॉ मटेरियल लागतो ते सुद्धा मी तुम्हाला पाठवून देईन. हा बघा, अशा पद्धतीनं आपल्याला रॅप करून घ्यायचं आहे. खूप सुंदर दिसतात तोडे. हा बघा व्हिडिओ, हा बघा अशा पद्धतीनं रॅप करायचा आहे. मी तुम्हाला लास्टला शेअर करेन सुद्धा की हा वेअर केल्यावर सुद्धा कसं दिसतो. खूप सुंदर दिसतात वेअर केल्यावर. साडीवर वगैरे मी घातलेलं नाही आहे, फक्त अशाच हातानं म्हणजे हातात घातल्यावर कसं दिसतो हा तुम्हाला दाखवलेला आहे पुढं. हा बघा अशा पद्धतीनं हे होतो. हा बघा किती छान दिसते, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. तर बघा किती छान वाटतं. हा बघा तुम्हाला मी म्हणजे हे व्हिडिओ झाले की तुम्हाला शेअर केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. मला असंच सपोर्ट करत राहा. तुमच्या सपोर्टनंच मी पुढं जाईन आणि माझ्यामध्ये येईल की मी अजून नवीन नवीन मोटिवेशन होईल तुमच्या सपोर्टमुळे. तर बघा हा असं सुंदर असा हा कमळचं तोडे आहेत. ब्रायडलसाठी सुद्धा जर सायडर असेल नाहीतर मग ड्रेसवरही येईल आणि साडीवरतीही येईल असे हा तोडे आहेत. हा बघा, चला बाय बाय.